महाराष्ट्रात सर्वत्र नवरात्र उत्सव उत्साहात साजरा होतो आहे. सर्वत्र नवरात्र उत्सवानिमित्त विविध कार्यक्रम आयोजन करून 9 दिवसाचे नवरात्र उपवास करून नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे. त्याचाच एक भाग म्हणून नाशिकरोड येथे संत ज्ञानेश्वर नगर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जय बजरंग मित्र मंडळ आयोजित नवरात्र उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे. या सोहळ्याचे आयोजन दीपक ताकाटे आणि शिवसेना शिंदे गट युवा नेते शिवा ताकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आयोजनात मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा केला जातो. याही वर्षी नवरात्र उत्सवानिमित्त भव्य दिव्य अशा देवीच्या मूर्तीचे आगमन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी अनेक महिला भगिनी यांचा उत्स्फूर्त उत्साहाने सहभाग होता. तसेच वाद्याच्या तालावर ढोल पथकाच्या निनादात परिसरातील नागरिक, महिला, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या सहभागात संपन्न झाला. नवरात्र उत्सवात 9 दिवस दांडिया गरबा नृत्याने 9 दिवसांचे नवरात्र उत्सव उत्साहात संपन्न होणार आहे. महिलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन आयोजकांकडून केले जात असल्याने दरवर्षी परिसरातील महिला या नवरात्रोत्सवाचा सण साजरा करण्यासाठी आतुरतेने वाट पाहत असतात. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिकरोड.